अजून सुद्धा आरोपींना अटक नाही सगळ्या, का असं होतंय? सरकार पण तुमचं आहे, तुम्ही लावून धरले प्रकरण, तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटला, एसआयटीची चौकशी, पोलिसांना आरोपी सापडून नाहीत सगळे.
आता ते जे कारण सांगतायत त्याच्यामधलं एक प्रमुख कारण असं आहे की हे आरोपी एकाच गाडीत सर्व पळून चाललेले होते आणि त्यांनी काय केलं, मोबाईल सुद्धा गाडीतच सोडले आणि गाडी सोडून ते पळून गेलेले आहे. साधारणतः अंदाज असा बांधतायत पोलीस, म्हणजे पोलिसांना मी सतत विचारतोय, ऍडिशनल कलेक्टर तिथले आहेत तिडके आणि मीना म्हणून डीवायएसपी, तर त्यांच्याकडनं असे उत्तर येत आहेत की ते कर्नाटकाच्या बाजूला सरकलेले आहेत. आमचे ऊस तोडीला मोठ्या प्रमाणावरती तिकडे लोक जातात, कदाचित ते तिकडे गेलेले असावे. आता त्यांचे कुटुंबीय वगैरे उचलायला सुरुवात केलेली आहे त्यांनी, परंतु याच्यावरती मी सुद्धा स्वतः समाधानी नाहीये की मोबाईलचे फक्त मोबाईल त्यांच्याजवळ नाही, म्हणजे तुमचे बाकीचे कुठलेही प्रयोग त्यांनी केले पाहिजेत आणि हे आरोपी जेरबंद केले पाहिजे.
वाल्मिक कराडांवर गुन्हा दाखल व्हावा अशी तुमची पहिल्या दिवसापासूनची मागणी होती, ती पण होत नाही.
नाही, मी वाल्मिक कराडांवरती आतापर्यंत तसं म्हटलेलं नाही. या शुक्रवारी पहिल्यांदा जी घटना घडलेली आहे आणि आता एक व्हिडिओ बाहेर आलाय, कोणत्या तरी हॉटेलमध्ये तो पाटील नावाचा कोण पोलीस अधिकारी आहे तो आणि यातला प्रमुख आरोपी जो घुले आहे, शिवशंकर घुले का काय, सुदर्शन घुले, तो सुदर्शन घुले आणि ते दोघ जण एका टेबलावरती त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या जो मुलगा गेला त्याच्या चुलत भावाला बोलून घेतलंय, तिथं बोलून घेतलंय आणि काय झालं होतं इथं काय नाही, तर तो म्हणला काय नाही बाबा, भांडणं वगैरे किरकोळ झालते, मिठामिठी झालेली.
हो, सुदर्शन घुले,
म्हणजे तिथे पहिल्यांदा त्या जो वॉचमन आहे त्याला मारण्यात आलं, दलित समाजाचा मुलगा होता तो. आता त्याची बाजू घेऊन तो आला होता आणि यांना म्हणला बाबा ए बाबा मारामाऱ्या करू नका, हे नका. मग आता मारामाऱ्या करू नका म्हणणं जर गैर असेल तर मग तेवढं काम मात्र संतोषने केलेलं आहे. म्हणजे तेवढ्या एका गोष्टीवरून दुसऱ्या दिवशी हे असला इतका भयानक 2 दिवस थांबून प्रकार करणं, आणि जर मला वाटतं पाटील नावाचा जो तो पोलीस अधिकारी आहे त्याला सहआरोपी लगेच केला पाहिजे, त्याला फक्त सस्पेन्शन करून भागणार नाही. तो जर आदल्या दिवशी घटना घडायच्या आदल्या दिवशी त्याच्याबरोबर हॉटेलमध्ये चहा पितोय का दुसरं काही पितोय याची अजून डिटेल माझ्याकडे आलेली नाही, पण एका टेबलवरती सुदर्शन घुले आणि तो जर एका टेबलवरती असतील तर मला वाटतं त्याला सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे. महाजन जो अधिकारी आहे त्यांनी गुन्हा दाखल करून घेणं ही प्रायोरिटी नव्हती,
हो, शोधणं प्रायोरिटी.
त्याचा शोध घेणं आणि विष्णू चाटेलान यांना धमकावून त्या पोराला सोडून द्या म्हणणं ही त्याची ड्युटी होती, ती त्यांनी निभावलेली नाही. आणि बनसोड का काहीतरी नावाचा किंवा काय जे नाव असेल ते, तो ह्या महाजनांनी बोलल्याच्या नंतर 45 मिनिटांनी पोलीस स्टेशनला आलाय. 45 मिनिटाच्या नंतरही त्यांनी 3 तासांनी गुन्हा दाखल केला. कधी गुन्हा दाखल केला अपहरणाचा? ज्यावेळेस तिकडनं फोन आला की संतोष गेला, त्याच्यानंतर मग यांनी अपहरणाचे गुन्हा दाखल करण्याची गडबड केलेली आहे.
मृत्यू झाला. निश्चित.
3 तास म्हणजे not a joke. आपण कुठल्याही एखादा अपघात झाला किंवा काय झालं तर पहिले फर्स्ट प्रायोरिटी काय करतो?
शोधणं, मदत करणं,
त्या ऍक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला गाडीत बसवणं. ते म्हणत नाही आता फिर्याद द्यायची किंवा पोलीस स्टेशनला जायचं, हे आपण नाही करत. आपण काय करतो, पहिलं ते पेशंट उचलतो आणि दवाखाना जवळचा आहे, प्राथमिक उपचार त्याचा पटकन झाला पाहिजे, त्याचं लाईफ वाचलं पाहिजे.
निश्चित.
याच्यामध्ये लाईफ वाचायचं वगैरे काहीही कृत्य या लोकांनी केलेलं नाही.
निश्चित.
माझं मत आहे महाजन सह आरोपी झाला पाहिजे. जो 45 मिनिटाच्या नंतर जो तिथला ड्युटीवाला पोलीस आहे तो पण सह आरोपी झाला पाहिजे.
त्यांना पण आरोप.
आणि पाटील तर त्या आरोपी बरोबर काहीतरी घेतोय, त्याच्यामुळे तोही सह आरोपी झाला पाहिजे, असं माझं मत.
हो. भास्कर, तुम्ही.